बातमी ओमराजे निंबाळकर यांच्या संदर्भात. ओमराजे निंबाळकर हे मंगळवारी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी महाविकास आघाडी शक्ती प्रदर्शन करणार आहे. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे शिवबाठाचे उमेदवार आहेत. ओमराजे निंबाळकर हे आज अर्ज भरणार आहेत आणि अर्ज भरण्यापूर्वी ते जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे शिवबाठाचे उमेदवार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी महाविकास आघाडी ही जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. ओमराजे निंबाळकर हे आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. त्यापूर्वी महाविकास आघाडी ही शक्ती प्रदर्शन करणार आहे. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे शिवबाठाचे उमेदवार आहेत. आज ओमराजे निंबाळकर हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी महाविकास आघाडी ही जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, ओमराजे निंबाळकर हे आज उमेदवारी अर्ज भरता आहेत, अधिकची माहिती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून आज ओमराजे निंबाळकर हे उस्मानाबाद लोकसभेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत आणि दुपारी 1 वाजता नामनिर्देशन पत्र दाखल केलं जाणार आहे.
जी जी
खरं तर महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक जे आहेत ते आता धाराशिवकडे येत आहेत. मोठ्या संख्येने शिवसैनिक देखील धाराशिवकडे येत आहेत. तर इतकंच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे युवासेना कार्याध्यक्ष आहेत आदित्य ठाकरे ते देखील नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून रोहित पवार हे देखील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर काँग्रेसकडून अमित देशमुख हे देखील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
जी
खरं तर ओमराजे निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन ते करणार आहेत.
जी
एकूणच जर परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर हे आज नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत.
जी जी उदय, महायुतीकडून ओमराजे निंबाळकर यांना विरोधक म्हणून कोण असणार आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे या संदर्भात येणाऱ्या ज्या लोकसभा निवडणुका आहेत कशा पद्धतीने तयारी एकूणच प्रचाराची सुरू आहे?
नक्कीच आपण पाहिले तर महायुतीकडून जे आहे ते राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या सूनबाई अर्चनाताई पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती महायुतीकडून जे आहे ते लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि ते देखील ते 2 दिवसांमध्ये, आगामी 2 दिवसांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना जो आहे तो धाराशिवच्या लोकसभेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
जी
एकूणच परिस्थिती जर पाहिली तर आज महाविकास आघाडी उमेदवारी अर्ज भरेल, तर येत्या 2 दिवसांमध्ये महायुतीकडून अर्चना पाटील या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
जी जी धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.